हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो. तर इकडे आहे ना, आज तुम्हाला मी माझं सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंतचं रुटीन आहे, अकरा म्हणजे बारा एक वाजतातच, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि kitchen मी कसं आवरते, माझं रुटीन कसं असतं, कसं kitchen क्लीन ठेवतं हे पण तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. त्या आणि खूप दिवसातून व्हिडिओ आला आहे बरं का, त्यामुळं
त्यामुळे ना व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका.
तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे आहे ना, सुरुवातीला सगळे मी फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाली, सगळे आपले क्लिनिंग असते, झाडलोट वगैरे ते सगळं क्लीन करून घेतलं आणि नंतर ती कणिक मळून घेतली. आणि हे सर्व फ्रेश वगैरे झाले ना, मी आंघोळ केली की पहिलं गरम पाणी पिऊन घेते, तर ती क्लिप ॲड करायची राहून गेली, पण म्हटलं चला बाकीचं आहे तिथून आपण स्टार्ट करूया. कणिक आहे ना ती मळून घेतली स्टार्टिंगला, कारण काय आहे कणिक चांगली भिजली जाते त्यासाठी. मग आज भाजीला बनवायचं होतं पावट्याची सुकी भाजी बनवायची होती, त्यासाठी मी आदल्या दिवशीच मसाला आहे ना तर तो मी बनवून ठेवला होता. आणि नंतर म्हटलं त्या मसाल्यामध्येच आपण पावट्याची आमटी बनवून घेऊया. तर आमटी म्हणजे पातळ नाही, अशी ग्रेव्हीमध्येच बनवायची, खूप सुंदर लागते. तर झालं असं की मसाला आदल्या दिवशी बनवला होता, त्यामुळे त्या फ्रीजमध्ये ठेवला होता आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यात पाण्याचा अंश तयार झाला आणि तेलामध्ये मसाला टाकला की सगळीकडे गॅसवर ते उडलं होतं. तर असं उडलं की खूप राग येतो, कारण सगळं की खराब होतं, सगळं बेस हे असतं ना, टाईल्स वगैरे असतात त्या. आता तेलामध्ये हा मसाला भाजला की त्यामध्ये धने पावडर, गरम मसाला आणि तुमचं काळा तिखट आहे चवीप्रमाणे टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि मसाला भाजला की मग नंतर त्यामध्ये आपल्याला पावट्याचे दाणे जे आहेत ना ते टाकून घ्यायचे आणि पावट्याचे दाणे टाकले की चांगले हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि नंतर आवश्यकतेनुसार शि शिजण्यापुरतं, पावटे शिजण्यापुरते आहेत ना तर ते आपल्याला हे टाकायचं आहे, पाणी ओतून घ्यायचं आहे, वरून मीठ टाकायचं. आणि आता हे पावट्याची आमटी मी शिजवून घेते, एकदम ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. बाहेर थोडी गेली आणि फुलं घेऊन आली, कारण देवपूजा करायची होती त्यासाठी. मग म्हटलं की आता देवपूजेसाठी पहिली फुलं घेऊन येते आणि मग नंतर बाकीचं रुटीन शेअर करते. तर इकडे तोपर्यंत मी पावट्याची भाजी पण माझी तयार होत झाली होती, वरून कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी ग्रेव्हीमधली पावट्याची भाजी आहे ती तयार झालेली. एकदा ही recipe नक्की ट्राय करून बघा. तर देवपूजा पहिल्या बाजूला ठेवला आणि मग म्हटलं चपात्या बनवून घ्यावा, नाहीतर खूपच उशीर होईल. आणि इकडे चपात्या बनवून घेतल्या आणि तवा काळा करायचा चालला आहे, त्यामुळे तव्याकडे तर दुर्लक्षच करा तुम्ही, नाहीतर त्याच्यावरून कमेंट्स कराल.
तर इकडं आहे तर ते चपात्या वगैरे सगळ्या करून घेतल्या आणि डब्यामध्ये भरल्या, डबे वगैरे सगळे भरून दिले. आता तनला काय सुट्टी, त्यामुळे आमच्या दोघांचं तर निवांत, पण मिस्टरांचंच आवरायचं होतं. त्यांचा डबा वगैरे झालं की मग त्यांचं पण काय नसतं. मग इकडे डबा वगैरे सगळं मी चपात्यामध्ये सगळ्या अशा झाकून ठेवल्या, डबा भरला, चपात्या अशा झाकून ठेवायच्या म्हणजे कापडामध्ये, म्हणजे जेणेकरून काय होतं चपात्या मऊ राहतात आपल्या. इकडे आहे ना सगळं मी देवपूजा वगैरे करायला घेतली. आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे सगळी पहिली देवपूजा करून घेतली. तर माझ्याकडे साचा आहे, तर रांगोळीमधला साचा आहे तो ह्याचा आहे, गणपतीचा आहे. मग तीच आज गणपतीची छान अशी रांगोळी काढली साच्यामधून. नंतर फुलं आणली होती ती देवाला प फुलं ठेवली, कारण देव देवघरामध्ये जर फुलं असतील ना तर खूप देवपूजा छान वाटते आणि देवघर पण खूप छान आहे तर ते आपलं दिसतं त्यासाठी. नंतर तर चला देवपूजा वगैरे सगळं झालं. तर नळाला तर पाणी होतं, मग म्हटलं आज गोधडे आहेत ते धुवून टाकावे. तर जास्त नाही पण दोन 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 असे प्रत्येक दिवशी म्हटलं धुवून टाकावी. उन्हाळा पण आहे, आपलं गावी येणं जाणं होणार आणि नंतर गावावरून जेव्हा येऊ मेच्या सुट्टीनंतर मग नंतर असं होणार की उन्हाळा नसणार, तेव्हा मग ऊन पावसाचा खेळ चालू होणार. म्हणून म्हटलं आता गोधडे आहेत तर ती दोन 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 अशी धुवून टाकूया. तर ती पण धुवून घेतली आणि वाळत टाकली. तर ऊन बघू शकता वाजलेत नऊ नऊ सव्वा नऊ वाजले, ऊन किती होतं. तर पाणी जेवढं होतं आहे ना एकटीला तेवढं मी पिळून काढलं होतं. आणि काय जास्त माझ्याच्याने निघाले नाही, पण मी काय करते गोधडी जेव्हा वाळत टाकते ना मग थोड्या थोड्या वेळाने अशी मी पाच पाच मिनिटांनी किंवा दहा दहा मिनिटांनी असे खालून पिळते, जिथे सुकत घातले तिथे, जेणेकरून पाणी पण पाणी त्यातनं निघून जातं त्यासाठी. आणि लवकर हे गोधडी धुतले ना की दिवसभरात लगेच वाळून जातात, म्हणून म्हणून ही दोन आहेत तर ती धुवून टाकली. मग नंतर जेव्हा वेळ होईल, जेव्हा जसा वेळ भेटेल तसं मग एक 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 धुवून टाकेन. आता म्हटलं गोधडी धुतलेत, आता आपण तर थोडं भिजलो आहे, मग म्हटलं आता कपडे पण लागले धुवून टाकावे, कारण सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली होती त्यासाठी. मग गो कपडे जेवढे आहेत ती पण आपली धुवून घेतली आणि मग बाकीची कामं कशी आपल्याला आवरता येतात. तर काय झालं की कपडे सुकत टाकले आणि नंतर मग भाजीला सगळे त्यांना भाजी टिफिनला दिली, पावट्याची केलेली. मग म्हटलं आता आमच्यासाठी काय बनवायचं, म्हणून कोबी शिल्लक होता थोडा, त्याचीच म्हटलं सुकी भाजी बनवून घेऊया, म्हणून त्याचीच भाजी आहे ना तर ती बनवायला घेतली. आणि सुकी भाजी खूप दिवसांनी मी खाणार होते. आणि तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकून पण बनवू शकता किंवा मुगाची डाळ टाकून पण ही भाजी बनवू शकता. तर मी मुगाची डाळ टाकून ही भाजी बनवणार होते. आता लसूण खोबरं तर काय मी केलं नव्हतं.
म्हणून मी हे मसाला होता मग सकाळी जो पावट्याला टाकला त्यातलाच थोडा शिल्लक ठेवला होता, तर त्यामध्येच बनवणार होती कोबीची भाजी. तर इकडे ना मी काय केलं, कढईमध्ये तेल गरम केलं, जिरं मोहरी टाकलं आणि जो एक चमचाभर का होता ना मसाला तो टाकला, चांगलं भाजून घेतलं. याच्यामध्ये मिरची टाकली आणि मिरची टाकली की हळद टाकली आणि चांगलं हलवून घेतलं आणि मुगाची डाळ टाकून ते पण परत चांगलं हलवून घेतलं. तेलामध्ये थोडी मुगाची डाळ चांगली भाजली जेणेकरून ती शिजेल त्यासाठी. कोबी चिरला होता ना तो स्वच्छ धुवून घेतला मी आणि नंतर आहे तर ते मिक्स करून घेतलं. वरून थोडंसं मीठ टाकायचं आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये काय पाणी वगैरे टाकायचं नाही, कोबी आहे तर तो आपण कच्चा खातो त्यामुळे एक वाफ दिली तरी कोबीची भाजी होऊन जाते. तर कोथिंबीर टाकली आणि चांगली कोबीची भाजी आहे ना तर ते मिक्स करून घेतली आणि वाफलून थोडीशी दिली. एका साईडला दूध गरम करत ठेवलं होतं आणि एका साईडला भाजी पण माझी तयार झाली होती. म्हटलं आता नाश्त्याला पण उशीर झाला आहे तर आपण नाश्ता वगैरे करून घेऊयात म्हणून तनयला आणि मला आहे ना तर नाश्त्यासाठी ताट बनवायला घेतलं. तर सिम्पलच आज नाश्ता होता आणि नेहमी आमचा चपातीचाच नाश्ता असतो. कधी क्वचित आपण सुट्टी असेल तर मग पोहे रवा वगैरे उपीट याचा असतो नाश्ता. सहसा पोहेच असतात, इडली वगैरे पण क्वचित कधीतरी बनवते. चपातीचं ताट मग चपाती आणि कोबीचा आज आमचा नाश्ता होता, मग ते बनवायला घेतलं. तनयाची पण आंघोळ वगैरे सगळं झालं होतं, तो खेळत होता बाहेर. तर आजचा असा आमचा सिम्पल नाश्ता नाश्ता होता आणि आमच्या दोघांना आवडणारा होता. खूप सुंदर झाली होती कोबीची भाजी. recipe नक्की ट्राय करून बघा, शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. सगळं आवरलं की म्हटलं आता हे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं म्हणजे ते kitchen आवरणं. तर ते kitchen आवरायला घेतलं. कोबी ज्या होता कढईमध्ये तो काढायला घेत काढून घेतला आणि गॅस वगैरे आहे तो क्लीन करून घेतला. तर गॅसचं कसं असतं, थोडं थोडं जसं भाजी होईल तसं मी क्लीन करून घेते किंवा चपात्या बनवल्या पण लगेच कपडाने पुसून घेते, म्हणजे कसं नंतर मग धूळ वगैरे, धूळ नाही म्हणत पिठाचं वगैरे किंवा तेलाचे डाग आहेत तर ते राहत नाही आणि नंतर kitchen क्लीन करतो तेव्हा पण ते आपलं लगेच क्लीन होऊन जातं. त्यामुळं आणि आता ही गॅसची जी जाळी आहे ना ती पण खराब नव्हती झाली आणि घासूनच घेतली होती, धुवूनच ठेवली होती. त्यामुळे म्हटलं वरच्यावर आपला गॅस आहे तो फक्त क्लीन करून घ्यावा, सारखं सारखं काय ते पाणी ओतून घासून क्लीन करणं बरोबर नाही. इकडं आहे तर ते महत्त्वाचं काम म्हणजे हे बेडशीट झाडणं, तर ते महत्त्वाचं आहे. आता आमचे हे सोफे आहेत तर खूप वर्षापूर्वीचं आहे आणि थोडं थोडं मोठं जरी आपण झाडून घेतलं ना तरी खूप फरक पडतो. आणि हे पण आता क्लीन करून घ्यायचे, ह्याच्यावर जे आपण चादर टाकले नाही बेडशीट ते पण मला आता क्लीन करून घ्यायचे, पण थोडं थोडं घेणार, एकदम काय सगळं क्लीन करून घेणार नाही किंवा धुवून घेणार नाही. आता हे वरचे आहे तर ते सोफे तुम्हाला आधी सांगितलं आहे, सॉरी ह्या उशा आहेत त्या बदलायचे आहेत, पण आता त्या कधी होतील तेव्हा बदलून बघू. एकदम काय होत नाही कुठली गोष्ट, हळूहळू सगळ्या गोष्टी आहेत किंवा इच्छा आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या. सगळं तिथलं झा क्लीन झाडून घेतलं की कसं धूळ वगैरे आहे तर ती साठलेली असते आणि वारं इतकं प्रचंड सुटलं की सुटतं की सगळं क्लीन करणं गरजेचंच असतं. आणि झाडू दिवसाला तीन चार वेळा मारून होतोच.
त्यामुळं सगळं आहे तर ते झाडू वगैरे मारून घेतला आणि छान असं आहे तर ते धूळ एका साईडला पहिली क्लीन करून घेतली. नंतर आहे ना तनयचं इथं चाललेलं माझ्यासोबत खेळ खेळ, त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, मला लादी वगैरे ते पुसून घेऊ दे, झाडू मारून घेऊ दे, मग तुझ्यासोबत आहे तर ते मी खेळायला येते. तर सगळं झाडू वगैरे मारून घेतला, तो माझा वाट बघत होता. नंतर मग चला म्हटलं थोडं एक हात आपण बेडशीटला पण द्यावा, प पलटी करून ठेवलं जेणेकरून लवकर सुटेल सुकेल. इकडे तर ते फुटबॉल वगैरे खेळायची तयारी चालू होता. मला काय एवढा फुटबॉल येत नाही, तनयला पण येत नाही, पण बऱ्यापैकी त्याला माझ्यापेक्षा तरी येतो, म्हणून आम्ही फुटबॉल खेळत होतो. आणि फुटबॉल खेळताना तर लागलं थोडं, कारण ते कसं त्याच्याकडे शूज होते आणि माझ्याकडे चप्पल होती, त्यामुळे नखाला खूप लागायचं. मग मुलांसोबत थोडासा वेळ घालवला ते पण आनंदी होतात. आणि कसं आहे खेळायला आता उन्हाचं कोण बाहेर पडत नाही शक्यतो, तो एकटाच असतो. त्यामुळं मग म्हटलं की संध्याकाळी ठीक आहे, पण दुपारचं त्याला खेळायचं होतं म्हणून म्हटलं त्याच्यासोबत थोडा वेळ घालवूया आणि मग बाकीचा वेळ घालवला की नंतर काय मग आपलं काम असतील ते आवरून घेऊया. तर इकडे छान त्याच्यासोबत वेळ घालवला, तर म्हटलं त्याच्यासोबत खेळूया, मग तो पण खुश आणि आपल्याला पण तेवढा थोडा चेंज होईल त्यासाठी. तर चला हा होता आजचा ब्लॉग, खूप दिवसांनी आलाय. कमेंट्स करा, लाईक करा लाईक करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.